तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण व नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणी ज्या काही आहेत तर त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे. तर आता दिवाळीचं जे काही बोनस आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, दिवाळीचं बोनस आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी गिफ्ट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बहिणी वारंवार विचारत असतात की या ठिकाणी माननीय लाडके मुख्यमंत्री भाऊ आम्हाला कधी गिफ्ट देणार आहे, कधी दिवाळीचं बोनस देणार आहे, की जेणेकरून तुमची आणि आमची दिवाळी गोड होईल. आता नेमकी अपडेट काय आहे, दिवाळीचं बोनस कधी भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता कधीपर्यंत भेटणार आहे, सर्व मी डिटेलमध्ये सांगणार आहे. सोबतच ज्यांना आत्ता हप्ते ज्यांना मिळालेले नाही आहेत बाकीच्या राहिलेल्या बहिणींना, त्यांना कधी हप्ते त्यांच्या खात्यात जमा होतील आणि त्यांना एक काम काय करायचं आहे की जेणेकरून हप्ता तात्काळ लगेच त्यांच्या बँक खात्यात जमा होईल आणि ज्यांचे तीन महिन्यांचे पैसे बाकी आहे त्यांना कधी येतील, काय येतील, सर्व काही मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आता अपडेट देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही अपडेट समोर आलेली ती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप म्हणजे टप्प्याटप्प्याने देणार आहे. आता बघा, सगळ्यात अगोदर ज्यांना तीन महिन्यांचे पैसे बाकी आहे त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे ते मी तुम्हाला आता लक्षात आणून देतो. आता बघा, ज्यांचे तीन महिन्यांचे पैसे आलेले नाही आहे त्याच्यामागचं कारण असं आहे की तुम्हाला पैसे शासनाने तुमचा लाभ बंद केला आहे. आता याच्यापैकी काही ज्या माता बहिणी आहेत त्यांचं राशन कार्डमध्ये या ठिकाणी तीन तीन नावं आहेत. आता समजा एक आई असेल, त्याच्यानंतर दोन मुली असतील, किंवा एक आई असेल, एक मुलगी असेल, एक सुनबाई असेल, म्हणजे अशा पद्धतीने तीन तीन नावं जर तुमच्या राशन कार्डमध्ये असेल आणि तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेताय तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद करण्यात आलेला आहे. आणि असा प्रकार भरपूर बहिणींसोबत झालेला आहे. आता बहिणी म्हणतील की सर, आम्ही तीन जणांनी जर फॉर्म भरलेला आहे आणि आमचा फॉर्म जर शासनाने रद्द केला आहे तर त्याच्यापैकी एकाचा रद्द करायचा आणि दोन जणींना लाभ द्यायचा, तर असं नाही होत. हे शासनानेच या ठिकाणी या ठिकाणी कळवलेलं आहे की जर तीन फॉर्म आलेले असतील तर तिन्ही रद्द होतील, तिन्हींना लाभ भेटणार नाही आहे आणि असा प्रकार झालेला आहे. आणि याच्यामुळंच तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे आलेले नाही आहेत. आता बघा, याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही म्हणाल की सर आमचं काहीच नाही, मी फक्त एकटी आणि मला तीन महिन्यापासून पैसे आलेले नाही आहे, तर हे जे काही या ठिकाणी अपडेट आहे ही मी तुम्हाला आता देतो. तर बघा, यांना राहिलेल्या बहिणींना या ठिकाणी पंचवीस तारखेपर्यंत पैसे देखील यायला पाहिजेत, कारण पैसे पाठवण्यात आलेले. जर एक जण या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे एकच जण असेल घरामधून किंवा दोन जण जरी असले तरी तुम्हाला योजनेचा लाभ भेटेल. राशन कार्डमध्ये दोन जणांचे नाव असेल तरी चालेल, ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं झालं हे तीन महिन्यांचं पैसे का आले नाही आणि जर तुम्हाला पैसे आले नाही आहे तर तुम्हाला हे करायचं आहे. आता नेमकं काय, आता तीन महिन्याचे पैशांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, कोणाला भेटतील ते मी तुमच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आता नेमकं बहिणींचा हा पण प्रश्न होता की सर मला ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि सप्टेंबरचा पण मिळालेला नाही आहे. अगोदर एक लक्षात घ्या, जो तुम्हाला या महिन्यामध्ये अकरा आणि बारा तारखेला जो या ठिकाणी हप्ता देण्यात आलेला आहे त्याचा क्रमांक आहे चौदावा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, हा सप्टेंबरचा नाही आहे. सप्टेंबरचा पुढच्या महिन्यात भेटणार आहे किंवा नाही ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, किंवा याच महिन्यामध्ये भेटेल ते पण मी तुम्हाला सांगेल. चौदा हप्ता ऑगस्टचा होता. आता ज्यांना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही आहे त्यांनी त्यांची के वाय सी चेक करून घ्यायचं आहे. हे काम तुम्ही हे एकच काम हे करून घ्या. शासनाने आता ई के वाय सी लागू केलेली, ते प्रत्येक वर्षाला तुम्हाला करावी लागेल तरच लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार आहे. ठीक आहे, हे तुमच्या आता लक्षात येऊन गेलेलं आहे. आता लाडक्या बहीणला ई के वाय सी लागू करण्यात आलेली आहे, ती के वाय सी असेल तरच तुम्हाला पैसे कंटिन्यू भेटतील. आता हे पण तुमच्या लक्षात मी आणून दिलं. आता बघा, तीन महिन्याचे पैसे कोणाला आले नाही आणि तुम्हाला काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सोबतच तुम्हाला ऑगस्टचे पैसे आलेले नसतील किंवा पैसे तुमचे बाकी असतील तर तुम्हाला तुमची ई के वाय सी करायची आहे, पैसे ताबडतोब तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील. आता दोन अपडेट मी तुम्हाला दिलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरचा हप्ता कधी येईल आणि दिवाळीचं गिफ्ट आणि बोनस तुमच्या बँक खात्यात कधी जमा होईल. तर सप्टेंबरचा हप्ता या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार आहे, कारण प्रत्येक महिन्याचा हप्ता हा दुसऱ्या महिन्यात तुमच्या बँक खात्यात जमा होतो. सप्टेंबरचा हप्ता पुढच्या महिन्यात तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होणार आहे, तो अजूनपर्यंत कोणालाही मिळालेला नाही आहे. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आता आणून दिलेलं आहे मी. याच्यानंतर दिवाळीचं बोनस, तर दिवाळीचं जे काही बोनस आहे ते बहिणींना प्रतीक्षा आहे की दिवाळीचं बोनस कधी जमा होईल ते विचारतात वारंवार. तर बघा बहिणींनो, अजूनपर्यंत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी किंवा महिला व बालविकास मंत्री जे काही आदितीताई तटकरे त्यांनी कुठलीही अपडेट दिलेली नाही आहे की कोणाला दिवाळीचा बोनस भेटेल आणि कोणाला गिफ्ट भेटेल. तर ज्यावेळेस बोनस आणि गिफ्ट जाहीर होईल किंवा आदेश येईल किंवा वरून अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला देणार आहे. अजूनपर्यंत कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे, परंतु शासनाने तुम्हाला गिफ्ट आणि बोनस द्यायला पाहिजेत की जेणेकरून तुमची दिवाळी गोड होईल. तर बोनस जर का भेटायचं भेटायचं म्हटलं तर तुम्हाला ॲडव्हान्सचे हप्ते भेटतील, जवळपास तीन हजार रुपये तुम्हाला बोनस असेल. आता तीन हजार बोनस कसं असेल ते मी तुम्हाला सांगतो. आता समजा सप्टेंबर महिना सुरू आहे आणि पुढचा महिना आहे ऑक्टोंबर, ऑक्टोंबर महिन्यात दिवाळी येत आहे, मग तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो ऑक्टोंबर महिन्यामध्ये भेटेल, म्हणजे समोरच्या महिन्यामध्ये, आणि त्याची तारीख जवळपास दहा तारखेनंतर भेटेल. मग तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोंबरमध्ये भेटेल, त्याची अमाऊंट पंधराशे रुपये असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला ऑक्टोंबरमध्ये, म्हणजे ज्यावेळेस सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील त्यावेळेसच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे सप्टेंबर आणि प्लस ऑक्टोंबर असे पंधरा पंधराशे रुपये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील, जवळपास तीन हजार रुपये. म्हणजे सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोंबरचे या ठिकाणी पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. तर तीन हजार तुमचं दिवाळीचा बोनस असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बोनस काय आहे, तुमचा हप्ता तुम्हाला लवकर भेटेल हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
आता हे सगळं काही तुम्हाला लक्षात आलं असेल. गिफ्ट संदर्भात अजून अपडेट नाही आहे, अपडेट आल्यावर मी तुम्हाला कळवणारच आहे. आता तुम्हाला सगळं काही लक्षात आलं असेल. तुम्हाला ई के वाय सी करायचीच आहे. महत्त्वाचं म्हणजे पैसे तुम्हाला कधी येतील, काय येतील याच्या व्यतिरिक्त मी सर्व माहिती दिलेली आहे. आणि जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला काही पैसे लागत नाही, फ्रीमध्ये सर्व अपडेटही पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.